सर्वांना नमस्कार. PMG educational चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण निष्ठा प्रशिक्षणाअंतर्गत मॉड्यूल क्रमांक 5, त्यातील गतिविधी आणि त्यातील शेवटची जी प्रश्नोत्तरे आहेत ती आज आपण सोडवणार आहोत. तर निष्ठा प्रशिक्षणाअंतर्गत त्यातील अपडेट आणि इयत्ता पहिली ते चौथीचे शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही जर अजून या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब नक्की करा, म्हणजे सर्व व्हिडिओ तुम्हाला एकाच चॅनलवर उपलब्ध होतील. चला तर आपण आज पहिली गतिविधी सोडवूया.
आता आपण मॉड्यूल क्रमांक 5 मधील पहिली गतिविधि पाहूया. ICT के उदाहरण और गैर उदाहरण के रूप में चुने. डिजिटल समाचार पत्र उदाहरण, टेलीफोन गैर उदाहरण, स्मार्ट TV उदाहरण, रेडिओ गैर उदाहरण, मेल उदाहरण, बायोमेट्रिक सिस्टीम उदाहरण, मुद्रित पाठ्यपुस्तक गैर उदाहरण. अशा प्रकारे इथे आपले पहा स्क्रीनवर सर्वच्या सर्व 7 पैकी 7 उदाहरण आपले बरोबर आलेले आहे.
आता आपण निष्ठा प्रशिक्षणाअंतर्गत शेवटची जी प्रश्नावली आहे ती प्रश्नावली प्रश्नोत्तरे आपण आता सोडवणार आहोत. त्यामध्ये पहिला प्रश्न आहे, ई सामग्री निर्माण के निःशुल्क एवं ओपन सोर्स सॉफ्टवेअर मंच हे. तर यामध्ये आपल्याला 4 ऑप्शन दिलेले आहे. तर त्या 4 ऑप्शनपैकी याचा आपण ऑप्शन क्लिक करूया सभी. त्यानंतर पुढचा प्रश्न आपल्यासमोर आहे, निम्नलिखित में से कौन सा कथन सत्य नहीं है. तर आपल्या पुढे हे जे पर्याय आहेत, मोठे मोठे पर्याय आहेत, ते पर्याय लक्षपूर्वक वाचायचे आहे आणि वाचल्यानंतर आपल्या समोर पर्यायांपैकी आपण पहिल्या पर्यायावर क्लिक करूया. Open short video editor games और एनिमेशन के लिए फ्री ऑनलाइन प्रोग्रामिंग सॉफ्टवेअर हे, यावर आपण क्लिक करूया. पुढचा आहे प्रश्न ई पाठशाला हे. तर यामध्ये आपल्यासमोर जे 4 पर्याय आहे त्या 4 पर्यायांपैकी आपण यातील अचूक पर्याय सभी यावर आपण आता क्लिक करूया. त्यानंतर पुढचा प्रश्न आपल्यासमोर आहे, एक फ्री और ओपन सोर्स सॉफ्टवेअर हे. तर यामध्ये आपल्यासमोर जे 4 पर्याय आहेत त्या 4 पर्यायांपैकी आपण वाचल्यानंतर त्यातला अचूक पर्याय आपण लिहिणार आहोत इनमें से.
कोई भी नहीं यावर आपण क्लिक करूया. पुढचा प्रश्न आहे, ICT समेकित शिक्षण के लिए विषय वस्तु विश्लेषण की क्या आवश्यकता है? तर यामध्ये जे आपल्यासमोर पर्याय आहेत ते पर्याय लक्षपूर्वक वाचायचे आहेत आणि ते वाचल्यानंतर आपण सभी यावर आपण क्लिक करूया. पुढचा प्रश्न आपल्यासमोर दिसतोय, ओपन एज्युकेशनल रिसोर्स OER हे. तर इथे पण मोठे पर्याय आहेत, आपल्याला ते सर्व पर्याय लक्षपूर्वक वाचायचे आहे आणि ते वाचल्यानंतर आपण इथे सभीवर क्लिक करूया. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, ई सामग्री हे. तर इथे पण जे पर्याय आहेत त्या पर्यायांचे वाचन करणार आहोत लक्षपूर्वक. त्यानंतर सभी यावर आपण क्लिक करूया. ICT कैसे अधिगमन शिक्षण और मूल्यांकन में सहयोग देता है? तर याचेही सर्व पर्याय लक्षपूर्वक वाचल्यानंतर आपण सभी यावर क्लिक करूया. त्यानंतर पुढचा प्रश्न आपल्या स्क्रीनवर आहे, ICT संबंधित नाही है. तर इथे चार पर्याय आहेत, तर त्या चार पर्यायांपैकी कल्पना इमॅजिन यावर आपण क्लिक करूया. पुढचा प्रश्न आपल्यासमोर आहे, अधिगमन एवं शिक्षण के लिए ICT क्यों महत्वपूर्ण है? तर या चार पर्याय आहेत, त्या चार पर्यायांपैकी पर्याय वाचल्यानंतर आपण सभी यावर आपण क्लिक करणार आहोत. अशा प्रकारे टोटल आपले क्वेश्चन झालेले आहे 10, 10चे 10 क्वेश्चनचं आपण बरोबर उत्तर दिलेलं आहे. आता एकही क्वेश्चन आपण स्किप केलेला नाही आहे. आपण ते सबमिट करूया आणि सबमिट केल्यानंतर इथे आपल्यासमोर स्क्रीनवर दिसते की आपले 10 पैकी 10 प्रश्न बरोबर आलेले आहे. तर अशा प्रकारे आपण ही प्रश्नावली सोडवलेली आहे. तर यानंतर आपण लवकरच मॉड्यूल क्रमांक 6 आणि त्यातील गतिविधी आणि प्रश्नोत्तरी घेऊन आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच भेटूया. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, PMG Educational चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला निष्ठा प्रशिक्षणाविषयीचे अपडेट आणि इयत्ता पहिली ते चौथीचे शैक्षणिक व्हिडिओ या चॅनलवर तुम्हाला पाहता येईल. Thank you.